नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत दर शनिवारी जो आनंददायी शनिवार हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे, तो उपक्रम कसा राबवायचा, त्याची उद्दिष्टे कोणती, त्याचं वार्षिक नियोजन कशा पद्धतीने तयार करावयाचं आहे, त्याच पद्धतीने प्रत्येक उपक्रम कशा पद्धतीने घ्यायचे, त्यातील स्तर कोणते, त्यातील शिक्षक कृती, विद्यार्थी कृती, लागणारे साहित्य, ही सर्व माहिती आपल्याला या कार्य कृती पुस्तिकेमध्ये वाचण्यास मिळणार आहे. तर एस ई आर टीमार्फत ही कृती पुस्तिका उपलब्ध करून दिलेली आहे. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांची ही कृती पुस्तिका आहे. सविस्तर माहिती या पुस्तिकेत देण्यात आलेली आहे. ओके. आपल्या राष्ट्राची भावी पिढी गतिमान बनवण्यासाठी समावेशक आणि बहुउद्देशीय समाज निर्मितीसाठी मोलाचे योगदान देतील असे कार्यमग्न, उत्पादक व योगदान देणाऱ्या नागरिकांची निर्मिती करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये नमूद केले आहे. एकविसाव्या शतकातील कौशल्य, व्यावहारिक कौशल्य, चांगल्या सवयी, लोकशाही मूल्य संपादन करून एक सुजाण नागरिक घडवण्यासाठी शालेय शिक्षणात आनंददायी शनिवार या उपक्रमाची आखणी करण्यात आलेली आहे. आनंददायी शनिवार या उपक्रमातून अभ्यासक्रम व अभ्यासपूरक उपक्रम तसेच व्यावसायिक व शैक्षणिक प्रवाह यातील विभाजन दूर करून आनंददायी वातावरणात विद्यार्थी घडणार आहेत. विद्यार्थ्यांमध्ये अनेक कौशल्यांची निर्मिती या उपक्रमातून साध्य होणार आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या उपक्रमातून कृतीद्वारे, प्रात्यक्षिकाद्वारे अध्ययन अनुभव उपलब्ध केले जाणार आहेत. यासाठी वर्गातील व वर्गाबाहेरील आनंददायी उपक्रमांचे वार्षिक नियोजन करावयाचे आहे. या उपक्रमातून सर्वसमावेशक शिक्षणाची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी स्तरनिहाय अनुभव देण्याचे मार्गदर्शन या कार्यपुस्तिकेतून करण्यात आलेले आहेत. यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये नमूद करण्यात आलेल्या शैक्षणिक स्तरानुसार उपक्रमांची रचना करण्यात आलेली आहे. या अंतर्गत इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाचा अनुभव देण्यासाठी दहा दिवस दप्तराविना या उपक्रमाची अनिवार्यपणे अंमलबजावणी करावयाची आहे. हे लक्षात ठेवा, सहावी ते आठवीसाठी दहा दिवस दप्तराविना अनिवार्य म्हणजे कंपल्सरी हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. ओके.
तर स्थानिक परिस्थितीनुसार विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांना विविध अध्ययन अनुभव देणे, अध्ययनाची गोडी निर्माण करणे, गळतीचे प्रमाण कमी करणे, चांगल्या सवयींची निर्मिती करण्यासाठी सर्व शिक्षकांनी यात सहभाग घेणे आवश्यक आहे. यासाठी सर्व विषय शिक्षक, मुख्याध्यापक यांनी एकत्रित येऊन पालकांच्या सहभागासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. हे उपक्रम अभ्यासक्रमाशी पूरक असल्याने उपक्रमाची रचना करताना, उपक्रम राबवित असताना शिक्षकांच्या सर्जनशीलतेलाही वाव मिळणार आहे. तर आनंददायी शनिवारच्या माध्यमातून अभ्यासक्रमातून साध्य करायच्या अध्ययन निष्पत्तीसाठी कृतीपूर्ण उपक्रमाचे सूक्ष्म नियोजन करून आनंददायी उपक्रमाची शालेय स्तरावर इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी अंमलबजावणी करावयाची आहे. यासाठी अनेक नमुना दाखल उपक्रम या पुस्तिकेत देण्यात आलेले आहेत. तर याची अंमलबजावणी करून शालेय शिक्षण आनंददायी करावयाचे आहे. ओके. यासाठी इयत्ता पहिली ते आठवीचे तीन स्तर देण्यात आलेले आहेत. स्तर एकमध्ये पहिली ते दुसरी, स्तर दोनमध्ये तिसरी ते पाचवी, स्तर तीनमध्ये सहावी ते आठवी असे तीन स्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि हे करत असताना विद्यार्थ्यांना ताणतणाव, उदासीनता, नैराश्य यातून मुक्तता मिळावी यासाठी आनंददायी शनिवार हा अभ्यासक्रमाशी जोडण्यात आलेला आहे. विविध कृती, उपक्रम, प्रात्यक्षिके आपल्याला दर शनिवारी राबवायचे आहेत. यासाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्यासाठी शिक्षक, मुख्याध्यापक, पालक, समाज, विद्यार्थी प्रत्येक घटक आवश्यक आहे. तर पहा, ही संकल्पना कशी आहे. आनंददायी शनिवार या उपक्रमातून आनंददायी अध्ययनातून विद्यार्थी गुणवत्तेत वाढ होईल. या उपक्रमातून अभ्यासक्रमाशी निगडीत खेळ, कला, व्यावसायिक शिक्षण, कृतीद्वारे शिक्षण, क्षेत्रभेटी इत्यादीवर भर देण्यात आलेला आहे. आनंददायी शनिवार या उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी शाळेतील प्रत्येक विषय शिक्षकांनी एकत्रित येऊन पहिली ते दुसरी, तिसरी ते पाचवी आणि सहावी ते आठवी या शैक्षणिक स्तरानुसार नियोजन व अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. आनंददायी शनिवार उपक्रमात आनंददायी विविध कृतींचा समावेश आहे. विद्यार्थी सर्व कृती आनंदाने करतात. प्रत्यक्ष कृतीमधून शिक्षणातील कौशल्यप्राप्ती, अध्ययन निष्पत्ती साध्य होणार आहेत. विशेष गरजा असलेल्या मुलांचा समावेश करण्यासाठी पालक, विशेष शिक्षक, विद्यार्थी यांचे सहाय्य प्रदान केले जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमधील आवश्यक विषय, कौशल्य आणि क्षमतेचे अभ्यासक्रमिक एकात्मीकरण या घटकातील सहावी ते आठवी दरम्यान विद्यार्थ्यांना व्यावसायिक कलांचा प्रत्यक्ष अनुभव मिळण्यासाठी दहा दिवस दप्तराविना या उपक्रमाचा समावेश करण्यात आलेला आहे. तर पहा, पहिली ते बारावीसाठी आनंददायी कृतीची निर्मिती करण्यास सुचवण्यात आलेले आहे. तर आनंददायी उपक्रमाची उद्दिष्ट: विद्यार्थ्यांचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राखणे, विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भावनिक कौशल्य विकसित करणे, शालेय स्तरावर ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम बनवणे, विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्य विकसित करणे, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे, नैराश्यावर मात करण्याची क्षमता विकसित करणे, शिक्षणात अभिरुची वाढवणे, गुणवत्ता संवर्धनासाठी पोषक वातावरण निर्माण करणे, गळती व अनुत्तीर्ण होण्याचे प्रमाण कमी करणे, चांगल्या सवयी, सहकार्य वृत्ती, नेतृत्वगुण यांचा विकास करणे, विविध व्यवसाय उद्योगाबाबत माहिती देणे, विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक कौशल्यांचा विकास करणे, विद्यार्थ्यांना श्रमप्रतिष्ठेचे महत्त्व पटवून देणे, कृषीविषयक आवड आदर निर्माण करणे, कृषीतील नाविन्यपूर्ण प्रयोगाची माहिती देणे, लोकसेवा अधिनियम जागृती निर्माण करणे, विद्यार्थ्यांची शिकण्याची तयारी खेळीमेळीच्या वातावरणातून करणे, कृतिशील अध्ययनातून क्षमतापूर्ण सक्षम उत्पादक गट तयार करणे, विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी आनंददायी वातावरण उपलब्ध करून देणे, विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक साक्षरता निर्माण करणे. आनंददायी शनिवारची कार्यपद्धती पहा. यावर्षी सुरू होणाऱ्या शैक्षणिक सत्रापासून आनंददायी शनिवार उपक्रम दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षापासून राबवण्यात येणार आहे. हा उपक्रम शासनमान्य सर्व शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. या उपक्रमासाठी सर्व विषय शिक्षकांनी एकत्रित कार्य करावयाचे आहे. आपल्या विषयांतर्गत येणाऱ्या उपक्रमाची निवड या कृतीपुस्तिका संचयिकेतून खाली निश्चित करण्यात आलेले आराखड्याप्रमाणे स्वतः करायची आहे. उपक्रमाची अंमलबजावणीसाठी कार्यपद्धतीचा आराखडा पुढीलप्रमाणे तयार करायचा आहे. उपक्रमाचे नाव, पूर्वनियोजन, विकसित होणारे कौशल्य, आवश्यक साधनसामुग्री, अंमलबजावणी दरम्यान करायच्या कृती, शिक्षक कृती, विद्यार्थी कृती, संदर्भ. आनंददायी शनिवार उपक्रम अपेक्षित उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार उपक्रम अंमलबजावणीसाठी शैक्षणिक स्तरनिहाय उपक्रमाची मांडणी करण्यात आली आहे. पहिली, दुसरी, तिसरी ते पाचवी, सहावी ते आठवी या स्तर किंवा इयत्तानिहाय शाळेतील शिक्षकांनी एकत्र येऊन वर्गातील, वर्गाबाहेर कृती यांच्या बाबींचा समावेश करावा आणि त्या ठरवाव्यात, त्याचं नियोजन करावयाचं आहे. ओके.
तर प ह्यासाठी क्षेत्रभेट, प्रात्यक्षिक कृतीसह व्याख्यानं, व्यावसायिक माहिती, स्वनिर्मिती, सर्वेक्षण, कलाकौशल्य, क्रीडाकौशल्य, मुलाखत, बौद्धिक खेळ, गटामधील नाविन्यपूर्ण कृती, शिक्षकांची सर्जनशीलता कल्पकतेनुसार या यादीत तुम्ही भर घालू शकता. क्षेत्रभेट आणि शैक्षणिक सहल या अंतर्गत तुम्हाला विविध प्रकारचं नियोजन करता येईल. यामध्ये किल्ले, कारखाने, वस्तू संग्रह, वृद्धाश्रम, प्राणी संग्रहालय, बागबगीचे, सेवा कार्यालय, गावातील शाळा, मंदिरे, ऐतिहासिक स्थळ इत्यादी ठिकाणी क्षेत्रभेटीचं नियोजन तुम्हाला करता येईल. सहलींचं नियोजन तुम्हाला करता येईल. आनंददायी उपक्रम यावेळेस तुम्हाला घेता येतील. प्रात्यक्षिक आणि कृतीसह व्याख्यानामध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांमध्ये शोधक वृत्ती, समस्या निराकरण क्षमता, नवनिर्मिती, चर्चा करणे, चिकित्सक विचार करणे, वर्गीकरण करणे, विश्लेषण करणे, कारणमीमांसा करणे, निष्कर्ष करणे इत्यादी क्षमतांना प्रात्यक्षिकाद्वारे वाव देण्यात येईल. इथं इच्छुक पालक, समाजातील शिक्षण क्षेत्रात कार्य करण्यास इच्छुक व्यक्तींचे सहकार्य घेता येईल. व्यावसायिक माहिती स्थानिक भौगोलिक परिस्थितीनुसार तुम्हाला निवडता येतील. नवनवीन व्यवसाय उदयास आलेले आहेत त्यांची ओळख तुम्हाला करून देता येईल. याची माहिती तुम्हाला विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देता येईल. ओके, तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस सहावी ते आठवीसाठी दहा दिवस दप्तराविना व्यावसायिक मार्गदर्शन सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना द्यावयाचं आहे. स्वनिर्मितीमध्ये अनेक उपक्रम तुम्हाला करता येतील. पर्यावरणपूरक मूर्ती, खेळणी, कलाकुसरीच्या वस्तू, कागदकाम, ठसेकाम, चिकटकाम, मातीकाम आणि वस्तू तयार करून त्याचं प्रदर्शन तुम्हाला भरवता येईल. सर्वेक्षणमध्ये एखाद्या विषयाची माहिती शोधणे, संकलित करणे, प्रश्नावली तयार करणे, निष्कर्ष काढणे यामध्ये मुळे विद्यार्थ्यांमध्ये संप्रेषण कौशल्य, प्रश्न तयार करण्याचे कौशल्य, विचारण्याचे कौशल्य, नोंदणी, संकलन, अहवाल या कौशल्यांचा विकास होईल. त्याच पद्धतीने व्यावसायिक भेट, कार्यालय भेट याचं नियोजन तुम्हाला करता येईल. नैसर्गिक शोध, नेचर वॉक, यामध्ये तुम्हाला निसर्गातील महत्त्वाच्या ठिकाणी भेटी देता येतील. वने, तलाव, नद्या, ओढे, डोंगर भ्रमंती अशा भौगोलिक परिस्थितीचा उपयोग तुम्हाला करून देता येईल, विद्यार्थ्यांना अनुभव देता येईल. त्याच पद्धतीने उपलब्ध झाडे, कीटक, पशुपक्षी यांचं निरीक्षणसुद्धा तुम्हाला विद्यार्थ्यांना करण्यास लावता येईल. त्यानंतर कला कौशल्य, यामध्ये विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप किंवा प्रोत्साहन मिळावी यासाठी त्यांच्या कला कौशल्याला, सुप्त गुणांना वाव देण्यासाठी तुम्ही उपक्रम घेऊ शकता. नृत्य, नाट्य, संगीत, हस्तकला, शिल्पकला, चित्रकला असे अनुभव तुम्ही देऊ शकता. क्रीडा कौशल्य, सहकार्यवृत्ती, खिलाडूवृत्ती, शारीरिक विकास, मानसिक विकास यांना वाव मिळावा म्हणून तुम्ही विविध खेळांचे, योगांचे आयोजन शाळेमध्ये, शाळेबाहेर करू शकता. याचबरोबर तुम्ही विविध खेळांची माहिती देऊ शकता, आनंददायी खेळ घेऊ शकता. स्थानिक, पारंपरिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळांचा समावेश तुम्ही उपलब्ध परिस्थितीनुसार करून घेऊ शकता. ओके. त्याच पद्धतीने मुलाखत. मुलाखतीचा उद्देश विद्यार्थ्यांनी प्रश्ननिर्मिती करून माहिती मिळवणे हे कौशल्य विकसित करण्यासाठी आहे. यासाठी तुम्ही वेगवेगळ्या मुलाखतींचं आयोजन करू शकता. लेखक, कवी, नाना नानी, आजी आजोबा, शिक्षक, समाजसेविका यांच्या मुलाखती घेऊ शकता. बौद्धिक खेळ हे उपक्रम तुम्हाला दैनंदिन अध्यापनात उत्साहपूर्ण, आनंददायी वातावरण निर्मितीसाठी उपयुक्त आहेत. साधारणपणे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक स्तर वाढत गेला, विषयाचा वा आशय वाढत गेला तर मुलांचे खेळण्याचे प्रमाण कमी होत असते. यासाठी सोप्या मनोरंजक खेळाचे आयोजन बौद्धिक विकास साधला जाऊ शकतो. वेगवेगळे बौद्धिक खेळांचं आयोजन तुम्ही करू शकता. तर खेळ कोणते घ्यायचे हे झाल्यानंतर वार्षिक कार्ययोजन कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. आनंददायी शनिवार या अंतर्गत आपल्या पुढील गोष्टींचा विचार करायचा आहे. आनंददायी शनिवार दर शनिवारी घेणे आवश्यक आहे. सर्व शिक्षकांनी एकत्र येऊन या उपक्रमांचं वार्षिक, मासिक, साप्ताहिक नियोजन करावयाचं आहे. गरजेनुसार वर्गातील, वर्गाबाहेर उपक्रम एकत्रितपणे घ्यायचे आहेत. विशिष्ट उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी उपक्रमापैकी कोणताही एक उपक्रम शिक्षकांनी राबवणे आवश्यक आहे. उपक्रमाची जबाबदारी सोपवताना शिक्षकांनी उपक्रमाद्वारे अध्ययन निष्पत्ती, अपेक्षित कौशल्य साध्य झाल्याची खात्री करावी. विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यासह सर्व विद्यार्थ्यांचा उपक्रमात समावेश करावा. उपक्रम सर्जनशीलतेने आनंददायी करण्यासाठी विविध संदर्भाचा वापर करावा. याचबरोबर उपक्रमाची पूर्वतयारी तुम्हाला करायची आहे. त्यासाठी कोणती अध्ययन निष्पत्ती आपल्याला घ्यायची आहे, कोणते कौशल्य विकसित करायचं आहे ते प्रथम निवडावे लागेल. मग त्यावर तुम्हाला एखाद्या उपक्रमाचं आयोजन किंवा तो उपक्रम ठरवावा लागेल. त्या उपक्रमासाठी आवश्यक असलेलं साहित्य तुम्हाला विकसित करावं लागेल. सा त्यासाठी संदर्भ साहित्य अभ्यासावं लागेल. अंमलबजावणीसाठी मध्ये येणाऱ्या समस्या, त्यावर आवश्यक उपाययोजना, कृती यांचं सूक्ष्म नियोजन करावं लागेल.
तर तुम्हाला पूर्वतयारी झाल्यानंतर अशा प्रकारचं एक नियोजन तुम्ही तयार करू शकता. त्यामध्ये अनुक्रमणिका, महिना, आठवडा, उपक्रमाचे नाव, पूर्वनियोजन, विकसित होणारी कौशल्य, आवश्यक साहित्य, अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती, अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती, सदर कृती इतरांनी राबवण्यासाठी मार्गदर्शक संदर्भ. तर इथं तुम्ही महिना घ्या, जुलै महिना, आठवडा पहिला, मग उपक्रमाचे नाव घ्या, मग पूर्वनियोजन, असंही प्रमाणे तुम्ही नियोजन करू शकता. ओके, त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शक सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर पहा, याचं एक सुंदर नियोजन मी नंतर करणार आहे, ते नंतर मी या चॅनलवर अपलोड करेन. तर यामध्ये कोणकोणते उपक्रम तुम्ही घेऊ शकता? तर प्राणायाम, योग, ध्यानधारणा, मुक्त हालचाली, आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे, व्यावहारिक प्रशिक्षण, दैनंदिन जीवनातील आर्थिक साक्षरता, वित्तीय व्यवस्थापन, व्यावहारिक कौशल्य, जीवन कौशल्य, स्वतःच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी उपाययोजना, स्वसंरक्षण, आरोग्यदायी जीवनशैली, रस्ते सुरक्षा, समस्या निराकरणाचे तंत्र, कलाकृती, खेळ यावर आधारित उपक्रम, माइंडफुलनेसवर आधारित कृती, नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य, सामाजिक बांधिलकीसाठी समाजसेवा, श्रमदान, निरनिराळ्या व्यवसायाची प्राथमिक माहिती, कृषी पर्यटन, जैवतंत्रज्ञान, विविध प्रयोग प्रकल्प, लोकशाही मूल्य, एकविसाव्या शतकातील कौशल्य, माहिती तंत्रज्ञान, भाषा कौशल्य विकसन, पर्यावरण संरक्षण अशा अनेक विषयावर तुम्ही दर शनिवारी उपक्रमांचं आयोजन करू शकता. यासाठी शिक्षकांना मुभा देण्यात आलेली आहे. तर या आनंददायी उपक्रमाची वैशिष्ट्ये पहा. तर इयत्ता पहिली ते आठवीसाठी आनंददायी शनिवार प्रत्येक शाळेत राबवण्यात येणार आहे. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनासाठी आनंददायी शनिवार उपक्रमातील कृतींचा समावेश केला जाणार आहे. आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत शिक्षणाची गोडी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होण्यासाठी, विद्यार्थी शाळेत टिकण्यासाठी, शिकण्यासाठी आनंददायी उपक्रमांचे शनिवार आयोजन करावयाचे आहे. तर पहा, अभ्यासक्रमाशी निगडीत उपक्रमांचा समावेश करावयाचा आहे. शिक्षक, पालक, विद्यार्थी या सर्वांनी मिळून पूर्वनियोजन, अंमलबजावणी करावयाची आहे. सहावी ते आठवीसाठी दहा दिवस कंपल्सरी दप्तराविना हा उपक्रम तुम्हाला राबवायचा आहे. पहिली ते आठवी सर्व विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रमाशी निगडीत अध्ययन कौशल्य, अध्ययन निष्पत्ती साध्य होण्यासाठी आनंददायी कृतीचा समावेश करावयाचा आहे. तर पहा, उपक्रमाची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायची आहे, सूत्रबद्ध नियोजन करणे आवश्यक आहे. यासाठी प्रत्येक घटकांना कोणत्या पार पाडायच्या भूमिका कोणत्या, उपलब्ध कालावधी, आवश्यक संसाधने, मूल्यमापन, दिव्यांग विद्यार्थ्याची दखल याबाबत स्पष्टता असणे आवश्यक आहे. तर आनंददायी शनिवार हा उपक्रम शासनमान्य सर्व शाळांमध्ये पहिली ते आठवी इयत्तासाठी राबवल्यास विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची अभिरुची वाढीस लागेल, गुणवत्तेवर चांगला परिणाम होईल, गळती, अनुत्तीर्ण होण्याचे प्रमाण कमी होईल, विद्यार्थ्यांचे मानसिक स्वास्थ्य जपले जाईल. यासाठी हा शनिवार राबवायचा आहे. विद्यार्थ्यांना त्यांचे वर्तन आणि जबाबदारी याबाबत जागरूकता निर्माण व्हावी, चांगल्या सवयी लागाव्यात, सहकार्यवृत्ती, नेतृत्व गुणांचा विकास व्हावा यासाठी पहिली ते आठवीसाठी आठवड्यातील प्रत्येक शनिवार आनंद आनंददायी शनिवार राबवण्यात येणार आहे. तर वार्षिक कार्यनियोजन अंमलबजावणीमध्ये शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य, विषय शिक्षक, पहिली ते आठवी शिकवणारे सर्व विद्यार्थी, माजी विद्यार्थी, शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांचे पालक, समाजातील विविध घटक यांनी सहभाग घ्यायचा आहे. शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य यांची भूमिका काय पहा. तर शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य यांनी सर्व शिक्षकांना मार्गदर्शन करावे, प्रोत्साहन द्यावे, आवश्यकतेनुसार भौतिक, आर्थिक संसाधनाची आवश्यक उपलब्धता करून द्यावी, समाजातील विविध घटकांकडून सूचना, अभिप्राय घेऊन उपक्रमाची अंमलबजावणी करावी, उपक्रमासाठी अनुकूल सकारात्मक वातावरण निर्मिती करावी. शिक्षकाची भूमिका आणि जबाबदारी पहा, खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. तर शिक्षकांनी या उपक्रमाव्यतिरिक्त इतर नाविन्यपूर्ण उपक्रम सुचवू शकतात, राबवू शकतात. भाषा, गणित, विज्ञान, समाजशास्त्र, शारीरिक शिक्षण, कला, संगीत, व्यवसाय शिक्षण, कार्यानुभव विषयाशी सर्व शिक्षकांनी उपक्रमांचे नियोजन करायचं आहे, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं आहे, अध्ययन साहित्याची उपलब्धता करून द्यायची आहे, समुपदेशन, मार्गदर्शन सत्र यांचं आयोजन, पारदर्शक मूल्यमापन, प्रगतीचा नियमित अभिप्राय यासाठी याबाबतच्या नोंदी शिक्षकांनी ठेवायच्या आहेत. अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी वेळापत्रक तयार करावयाचं आहे. विद्यार्थ्याचा आनंद आणि सुरक्षितता या गोष्टी महत्त्वाच्या मानून जबाबदारी पार पाडायचा आहे. तर पहा, आनंददायी शनिवार उपक्रमाचं महत्त्व समजून घ्या, त्याचं सूक्ष्म नियोजन करा, साहित्य साधने उपलब्ध करून द्या, तज्ज्ञ संस्था, समाज यांच्यामध्ये दुवा निर्माण करा, दैनंदिन जीवनातील परिस्थितीशी सहसंबंध उपक्रमाचं आयोजन करा, उपक्रमाशी संबंधित संकल्पनाचे महत्त्व, आवश्यकता स्पष्ट करा.
उपक्रमाची अंमलबजावणी करताना विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्या. प्रत्येक उपक्रमात सहभागी करून घेऊन त्यांचे निरीक्षण, मूल्यमापन करा. विद्यार्थी प्रशासनाला वेळोवेळी अभिप्राय द्या आणि उद्दिष्ट प्राप्तीचे मूल्यमापन करा. पहिली ते आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्याची भूमिका पहा. विद्यार्थ्या ही केंद्रस्थानी ठेवायचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक उपक्रमामध्ये सक्रिय प्रत्यक्ष सहभाग विद्यार्थ्यांचा घ्यायचा आहे. अनुभवावर आधारित उपक्रम द्यायचा आहे. विद्यार्थ्यांचा समावेश करावून घ्यायचा आहे. वर्गात आणि वर्गाबाहेरील कौशल्यावर आधारित शिक्षणासाठीचे शिकण्यासाठीचं वातावरण तयार करायचं आहे. आनंददायी पद्धतीने अध्ययनास संधी द्यायची आहे. जीवन कौशल्य, लोकशाही मूल्य, एकविसाव्या शतकातील व्यावसायिक कौशल्यांचे आकलन होईल यासाठी विविध गोष्टींचे पालन करायचं आहे. विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग, साधनांचा काळजीपूर्वक उपयोग, नैसर्गिक घटनावर आधारित माहिती, जीवन कौशल्य, लोकशाही मूल्य, अध्ययन अध्ययन निष्पत्तीसाठी प्रयत्न, व्यावसायिक कौशल्यावर लक्ष केंद्रित, कुतूहल निर्माण करणाऱ्या साहित्य साधनांचा वापर, स्थानिक कारागिराशी संवाद, उपक्रमासंबंधी आवश्यक माहिती काळजीपूर्वक घ्यावी. पालकांची भूमिका आणि जबाबदारी पहा. पालकांनी पाल्यास प्रोत्साहित करावं, श्रमप्रतिष्ठेचं योग्य दृष्टिकोन विकसित करावं. एस एम सी, शिक्षक पालक संघ, शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक संघ यांनी मदत करावी. आवश्यकतेनुसार योग्य मदतीसाठी स्वतः सहभागी व्हावं. दिव्यांग पालकांनी कृतीमध्ये सहभागी होण्यासाठी पाल्यांना प्रेरणा द्यावी. समुदायाची भूमिका व जबाबदारी, कामाच्या विशिष्ट क्षेत्रात कृती आधारित सादरीकरण, प्रात्यक्षिक यांच्याद्वारे माहिती द्यावी. गावातील जत्रा, मेळावा, बाजार इत्यादीच्या माध्यमातून विद्यार्थी संवाद साधावा. आवश्यकतेनुसार भौतिक, मनुष्यबळ संसाधनाच्या स्वरूपात मदत उपलब्ध करून द्यावी. आवश्यक संसाधने पहा. सर्वसाधारण संसाधने, भौतिक संसाधने, आवश्यक जागा, संबंधित विषय, प्रयोगशाळा, व्यावसायिक प्रयोगशाळा, खेळाचे मैदान, बाग, संगणक, laptop, speaker, portable mic, projector, video, banner, posters, model. आर्थिक संसाधने, मनुष्यबळ संसाधने. तर पहा, इथं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन वाचू शकता. कृतीसाठी लागणारी संसाधने, तर तुम्हाला तिथं वेळेचं नियोजन पाहिजे. दर शनिवारी नियोजन करायचं आहे. शालेय स्तरानुसार, परिस्थितीनुसार नियोजन करावायचं. अशा पद्धतीने आपण आनंददायी शनिवार हा उपक्रम वाचून अभ्यासलेला आहे. तर तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये हा उपक्रम यशस्वीपणे राबवायचा आहे. तर कोण कोणते उपक्रम आपण घेऊ शकतो, त्या उपक्रमांचं लेखन कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील व्हिडिओ मी काही कालावधीनुसार, आवश्यकतेनुसार, गरजेनुसार अपलोड करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षक बंधू भगिनीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तेही त्यांच्या शाळेत आनंददायी शनिवार यशस्वीपणे राबवू शकतील. Okay, thank you.